आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महाराष्ट्रातील पालकमंत्री पदाची यादी अखेर जाहीर झालेली आहे. तर आपण पाहूया कोण कुठले पालकमंत्री असणार आहे, पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे व मुंबई शहरचे पालकमंत्री असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड आणि पुणेचे पालकमंत्री असतील. नागपूर व अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील. अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील. धुळेचे पालकमंत्री जयकुमार रावल, तर जालनाचे पालकमंत्री पंकजा मुंडे, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके, साताराचे पालकमंत्री शंभूराज देसाई, रायगडचे पालकमंत्री आदित्य तटकरे, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, भंडाराचे पालकमंत्री संजय सावकारे, संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, अकोलाचे पालकमंत्री आकाश फुंडकर, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, तर हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवळ, गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील, तर कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर व माधुरी मिसाळ, गडचिरोलीचे पालकमंत्री आशिष जयस्वाल, वर्धाचे पालकमंत्री पंकज भोयर, परभणीचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर,
वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार व मंगल प्रभात लोढा, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत असणार आहे.
महत्त्वाच्या बातम्या किंवा अपडेट पाहण्यासाठी एच डी न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबवायला विसरू नका.